बालमित्रांनो, तुमच्या स्पर्धा परीक्षेचं माध्यम कोणतं? मराठी. अरे मग तुम्हाला मराठी या विषयाचं वाचन पक्कं व्हायला पाहिजे. मग पाहूया आज 9वा पाठ जनाई. आज मी तुम्हाला हा पाठ पूर्ण वाचून दाखवतो आणि त्यानंतर तुम्ही हा पूर्ण पाठ मनाने 3 वेळेस वाचायचा आहे. बघा, दुपारची मोठ थांबली तशी जनाई उसाच्या फडातून बाहेर आली. पाण्याची दारं मोडून कंबर धरली होती. पाल्यानं कापलेलं अंग सारं भगभगत होतं. केव्हा घरात जाऊन पडीन असं तिला झालं होतं. पण थेट वस्तीवर न जाता वाट वाकडी करून ती शेंगाच्या वावरात शिरली. आज सोमवार, 2 वेल उपटून घ्यावेत, पोरही 4 शेंगा खातील आणि आपल्याही पोटाला जरा आधार होईल म्हणून लगालगा ती शेंगाच्या वावरात आली नि भुलल्यागत बघत उभी राहिली. गॅसबत्तीच्या प्रकाशात हिरवागार शालू झगमग करावा तसं ते वावर चमकत होतं. वर ऊन असलं तरी खाली गार वाटत होतं. शेंगांना आलेली पिवळी फुलं वेलबुट्टीगत दिसत होती. हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा एक रुमालच खाली विणला होता. रात्रंदिवस घाम गाळून आपल्या हातांनी काढलेल्या त्या कशिद्याकडे बघत जनाई थोडा वेळ उभी राहिली आणि एकाएकी एक विमान चालल्याचा आवाज कानावर येऊ लागला. भर दुपारची वेळ आणि रो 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 करून आवाज कानावर येऊ लागला. अगं बाई, विमान म्हणून तिने वर बघितलं, पण वर काहीच नव्हतं. नुसतं कोरडं आभाळ पसरलं होतं. निळं भोर आभाळ, चिटपाखरू सुद्धा नव्हतं. आणि रो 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 असा आवाज तेवढा कानावर येत होता. कुठून आवाज येतोय हे कळेना आणि झेंडू फुटल्यागत झाला. उभं राहायला नको म्हणून गडबडीनं वेल उपटायला खाली वाकली आणि विमान समोरूनच अंगावर आल्याचा भास झाला. खाली केलेली मान वर करून बघतो तर समोरच्या 4 काकरीचे वेल उलते पालते होत होते. भुईमुगाच्या आऱ्यावर उचलत होत्या आणि पायाखालची जमीन हादरा देत होती. रो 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 असा आवाज जवळ येत होता आणि डोळ्यांनी बघितलं तर काळ्या ठिपक्यांची एक 4 वाव तुळी अंगावर धावून येत होती. अगं बाई साप म्हणून जनाबाई झटक्यानं माग फिरली आणि जमिनीला पाय न टेकता वारं सुटावं तशी पळत सुटली.
मागे न बघता थेट वस्तीवर येऊन धडकली. धाब दणाणून गेलं होतं. तिच्या जीवात जीव नव्हता. पोटात घाबरा पडला होता. अंग सारं घामानं थबथबलं होतं. तोंडावाटे शब्द फुटत नव्हता. वाचाच गेल्यागत झाली होती. हातपाय थरथरत होते. ऊर धाड धाड करीत होतं. वस्ती कशी गाठली हेच तिला समजत नव्हतं. वस्ती गाठली हे तरी खरं का म्हणून डोळ्याने ती भोवती बघत होती. मनाची खात्री करून घेत होती आणि आजूबाजूचे सारे भाऊबंद गोळा होऊन येत होते. बघता बघता सारी वस्ती गोळा होऊन आली. कालवा उडाला. काय झालं आहे म्हणून पोरं पदराला धरून विचारू लागली. जमा झालेली सारी माणसं तोंडाकडे बघत राहिली. आता काय सांगायचं? ऊर अजून धडधडत होता. कानातला आवाज जात नव्हता. काही बोलणंच सुधरत नव्हतं आणि कसं सांगायचं? तोवर चुलत सासराही उठून आला आणि विचारू लागला, काय झालं जना, उन्हाची अशी आरडत पळत का आलीस? धाप लागलेला ऊर तिला धड बोलू देत नव्हता. घडला प्रसंग कसाबसा तिनं वर्णन केला आणि लोकांच्या तोंडाकडे बघत ती गप्पच बसून राहिली. ते ऐकून सारी वस्ती भ्यालागत झाली. भ्याच पडलं. आपल्या रानात एक भुजंग आहे, 15-20 एकर रान हिंडतोय असं आपल्या वाडवडिलांकडून भाऊबंदांनीही ऐकलं होतं. ऐकून सगळ्यांना माहिती होतं, पण गेल्या 10 वर्षात त्याचं नाव कधीच निघालं नव्हतं. कधी कुणाची गाठभेट नव्हती. एकदा दोनदा त्याची कात तेवढी रानात आढळली होती. त्यावर त्याचा कधी दुम नव्हता. कैक वर्ष त्याचा विसर पडल्यागत झाला होता. त्यावर आज जनाईला दर्शन दिलं होतं. वस्ती सारी चपापल्यागत झाली होती. जनाईच्या पोटात तर खड्डाच पडला. गोळा झालेले भाऊबंद निघून गेले आणि एकेकाला आवाज कानात घुमत राहिला. ऐकलेला आवाज कानात घुमत राहिला. एक विमान सारखं फिरत राहिलं. तरीही घरात बसून भागणार नव्हतं. जीवाचा धडा करून जनाई शेतावर जात राहिली. एक दिवस तो समोर येऊन ठाकल्यागत मात्र तिनं त्यालाच बजावलं. का बाबा आमची पाठ घेतलीयस? कशापायी भया दावाय लागलायस? आमच्या रानात वस्तीला राहिलास तर आमची राखण करशील का भ्या दावशील? तूच राखण कराय पाहिजेस. कसं कसं चाललंय ते तू बघतोयस नव्ह? कशा तऱ्हेनं दिवस कंठाय लागलोय हे काय तुला माहीत नाही? बाबा लय जीव वैतागलाय माझा. वस्तीला हायस आमच्या, लय नाही थोडी तरी तुला कळकळ याय पाहिजे. कुणाचं पाठबळ हाय का सांग बघू आम्हाला. माझ्याशिवाय कोण पुढं होऊन करणार हाय का आमच्या घरात?
मग बाई माणसाला इनाकारणी त्रास देणं हे तुझ्या काम नाही. माझ्या वाटेला तू जाऊ नयेस. हिच्या परास काय तुला मी आता जास्त सांगत नाही. सांगायचं ते तुला सगळं सांगितलंय. आता निवांत झाडाझाडाखाली बसून भाकरी खातो, तवर आपला कुठंतरी गपगार निघून जा कसा. माझी भाकर खाऊन झाली म्हणजे मी जुंधळा कापायला लागणार आहे बघ. असं बसून कसं भागल? दिवस बुडूस्तवर मला सगळं रान मोकळं कराय पाहिजे. हे बघ, आता शेवटचं तुला हात जोडतो, मी मरायलाच आलोय. काय करायचं ते तुझं तू ठरव. खाऊ मी भाकर आता. परवानगी घेतल्या ग जणू जनाई तिथनं हलली नाही. बांधाच्या एका झाडाखाली सावलीला येऊन बसली. फडक्यातली भाकर काढून हातावर घेतली आणि रानाकडं बघत निवांत घास मोडू लागली. तिनं दोन घटका बसून तिचं साव चित्तानं जेवण केलं. दोन्ही भाकरी तेवढ्या पोटात घातल्या, संग आणल्यालं तांब्याभर पाणी प्याली. ड्रक्कन दोन ढेकर आले आणि मग ती उठली. आडवा पदर बांधून रानात शिरली. हातात विळा घेतला आणि मनगटासारखी धाट भराभरा खाली जमिनीला लोळण घेऊ लागली. लेखक आहेत शंकर पाटील. खूप छान असा हा जनाई पाठ होता. धन्यवाद.